काल अत्यंत धक्कादायक प्रकार जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे घडला होता. पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांवरती अंधाधुंद गोळीबार जो आहे तो दहशतवाद्यांच्या माध्यमातून करण्यात आला आणि या धक्कादायक घटनेनंतर तब्बल सव्वीस निष्पाप पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला. आणि त्यातीलच ठाणे जिल्ह्यातील तीन पर्यटक अतुल मोने, संजय लेले, हेमंत जोशी हे देखील तिथे आपल्या कुटुंबासोबत गेले होते. या दुर्घटनेत जे आहे ते दुर्दैवी मृत्यू या तिन्ही मावस भावांचा झालेला आहे आणि आता थोड्या वेळातच त्यांचं पार्थिव जे आहे ते डोंबिवलीच्या बागशाळा मैदानात आणलं जाणार आहे आणि थोड्याच वेळात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील या ठिकाणी दाखल होणार आहेत आणि डोंबिवलीकर अतुल मोने, संजय लेले, हेमंत जोशी यांना अखेरचा निरोप देण्यासाठी मोठ्या प्रमाणात आसपासच्या परिसरातील नागरिक, डोंबिवलीकर नागरिक, ठाणे जिल्ह्यातील नागरिक येथे आलेले आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर या दुर्दैवी घटनेनंतर देशभरातून या घटनेचा निषेध केला जातोय, हळहळ व्यक्त केली जाते. या बागशाळा मैदानात हे तिघं भाऊ जे आहेत ते लहानपणी क्रिकेट खेळायचे आणि उजव्या बाजूला आपण जर पाहिलं ही इमारत आपल्याला पाहायला मिळते. याच इमारतीच्या चौथ्या मजल्यावरती हेमंत जोशी राहत होते आणि आपल्या मुलाच्या दहावीच्या परीक्षेच्या सुट्ट्या लागल्याच्या नंतर त्यांनी जम्मू काश्मीरला फिरायचा प्लॅन केला होता. तिथे ते कुटुंबासोबत गेले होते आणि कुटुंबासोबत वेळ घालवत असताना, सुट्ट्या घालवत असताना ही दुर्दैवी घटना जी आहे ती काल घडली. या गोळीबारात जे आहे ते त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. थोड्याच वेळात त्यांचं पार्थिव जे आहे ते इथे दाखल होणार आहे आणि आपण पाहू शकतो बागशाळा मैदानावरती त्यांना ही शेवटची श्रद्धांजली वाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात डोंबिवलीकर नागरिक असतील, आसपासच्या परिसरातील नागरिक असतील, ठाणे जिल्ह्यातील रहिवासी असतील यांची येथे गर्दी झालेली पाहायला मिळते. पोलिसांचा कटोकट बंदोबस्त आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. या घटनेनंतर सर्व स्तरातून हळहळ व्यक्त करण्यात येते. ठाणे जिल्ह्यातील डोंबिवली राहणाऱ्या अतुल मोने, संजय लेले, हेमंत जोशी हे तीन मावस भाऊ देखील जम्मू काश्मीरमध्ये फिरायला गेले होते आणि या चकमकीत दहशतवाद्यांच्या हल्ल्यामध्ये जे आहे ते या तिन्ही भावांना आपला जीव जो आहे तो गमवावा लागलेला आहे. याच मैदानात, ज्या मैदानात सध्या आपण उभे आहोत, बागशाळा मैदानात कधी काळी हे तिघं भाऊ एकत्र क्रिकेट खेळायचे आणि याच मैदानात जे आहे ते त्यांना शेवटची आदरांजली वाहिली जाणार आहे आणि इथे आपण पाहू शकतो त्यांना आदरांजली वाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात स्थानिकांची गर्दी झालेली आहे.
पण ते शक्य नाहीये, त्याच्यामुळे आपण प्रत्येकाने आपापली जबाबदारी ओळखावी आणि त्याच्याप्रमाणे आपण पुढच्या काळामध्ये वागावं, सगळ्यांनी सहकार्य करावं.
जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे काल दुपारच्या दरम्यान जे आहे ते पर्यटकांवरती अंधाधुंद गोळीबार करण्यात आला आणि या घटनेमध्ये सव्वीस जण जे आहेत ते मृत्युमुखी पडले. त्यातील महाराष्ट्रातले एकूण सहा जण आहेत. डोंबिवलीमधील अतुल मोने, संजय लेले, हेमंत जोशी हे तीन मावस भाऊ आहेत, तर पनवेलमधील एक व्यक्ती आहे, पुण्यातील दोन व्यक्ती आहेत. हा धक्कादायक प्रकार जो आहे तो काल गोळीबाराचा घडला होता. या दहशतवादी हल्ल्याचा जगभरातून निषेध करण्यात येतोय, परंतु आता आपण बघू शकतो थोड्याच वेळात या चकमकीत दहशतवाद्यांच्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी झालेले अतुल मोने असतील, संजय लेले असतील, हेमंत जोशी असतील यांचं पार्थिव येथे आणलं जाणार आहे. सकाळपासूनच या संपूर्ण घटनेवरती कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून, ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही प्रकाश टाकत आहोत. ही सगळी बाब आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून जे पर्यटक तिथे अडकलेले आहेत त्यांना लवकरात लवकर घरी पोहोचवण्यासाठी व्यवस्था केली जाते. कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातूनही संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला जातोय. कल्याण लोकसभेचे खासदार संसदरत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे स्वीय सहाय्यक अभिजित दरेकर हे देखील श्रीनगर येथे पोहोचले होते. जे पर्यटक महाराष्ट्राचे आता तेथे अडकलेले आहेत त्यांच्याशी संवाद साधून त्यांनाही लवकरात लवकर घरी पोहोचविण्याची सर्व सोय जी आहे ती शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात येते. परंतु आता आपण डोंबिवलीतल्या बागशाळा मैदानात आहोत आणि याच परिसरामध्ये राहणाऱ्या तीन मावस भावांचा दुर्दैवी मृत्यू या दहशतवादी हल्ल्यामध्ये झालेला आहे. अतुल मोने असतील, संजय लेले असतील, हेमंत जोशी असतील, हे तिघे मावस भाऊ याच डोंबिवलीच्या बागशाळा मैदान परिसरामध्ये राहत होते. उजव्या बाजूला जर पाहिलात तर त्यांची इमारत आपल्याला पाहायला मिळते. हेमंत जोशी समोरच्या इमारतीमध्ये चौथ्या मजल्यावर राहत होते आणि मुलाची दहावीची परीक्षा संपल्यानंतर या सुट्ट्यांमध्ये त्यांनी जम्मू काश्मीरला जाण्याचा प्लॅन केला होता आणि पहलगाम ठिकाणी हे कुटुंबीय तिथे गेले असता काल जे आहे ते दहशतवाद्याकडून अंधाधुंद गोळीबार करण्यात आला आणि या घटनेत जे आहे ते या तीनही भावांचा जे आहे ते दुर्दैवी अंत झालेला आहे आणि त्यांना येथे आदरपूर्वक श्रद्धांजली वाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात आपण पाहू शकतो डोंबिवलीकर नागरिक असतील, संपूर्णच कल्याण डोंबिवली परिक्षेत्रातील हे नागरिक असतील इथे आलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांच्या कुटुंबियांनाही इथे बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. जे डोंबिवलीकर नागरिक इथे येणार आहेत त्यांनाही बाहेर श्रद्धांजली वाहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि थोड्याच वेळात अतुल मोने असतील, संजय लेले असतील, हेमंत जोशी असेल यांचं पार्थिव येथे आणलं जाणार आहे. दुपारी दिल्ली येथून गृहमंत्री अमित शाह यांनी सव्वीस जे पर्यटक काल या चकमकीत मृत्युमुखी पडले त्यांना आद आदरांजली वाहिली. एअरपोर्टवरतीही खा कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी यांच्या पार्थिवाला जे आहे ते श्रद्धांजली वाहण्यात आली. आणि आता थोड्याच वेळात या ठिकाणी या चकमकीत डोंबिवलीचे रहिवासी अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी मृत्युमुखी पडले होते, त्यांचं पार्थिव येथे आणलं जाणार आहे. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात या परिसरातील नागरिक, डोंबिवली कल्याणमध्ये राहणारे हे सगळे रहिवासी इथे आले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि ही एकच गर्दी बागशाळा मैदानाच्या परिसरात झालेली आपल्याला पाहायला मिळते. बाहेरही श्रद्धांजली वाहण्याची व्यवस्था जी आहे ती पोलीस प्रशासन आणि स्थानिक प्रशासन यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आणि आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात या चकमकीत मृत्युमुखी पडलेल्या अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी यांना आदरांजली वाहण्यासाठी लोकांची एकच गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील थोड्याच वेळात या ठिकाणी दाखल होणार आहेत. त्यांच्या माध्यमातूनही
रेलिंगच्या आतमध्ये असलेले सर्व पदाधिकारी, परत विनंती करतोय, पाठीमागे भरपूर जागा आहे.
अतुल मोने, संजय लेले, हेमंत जोशी यांना आदरांजली वाहिली जाणार आहे.
रेलिंगच्या आतमध्ये असलेले सर्व पदाधिकारी,
आणि पोलीस प्रशासनाच्या माध्यमातूनही संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला जातोय.
आपण आज या ठिकाणी
उजव्या बाजूला ही जी इमारत आपल्याला पाहायला मिळते, याच इमारतीमध्ये हेमंत जोशी राहायला होते, वास्तव्याला होते आणि याच बागशाळा मैदानामध्ये अतुल मोने असतील, संजय लेले असतील, हेमंत जोशी असेल, हे तिघेही लहानपणी क्रिकेट खेळत असत.
शोकसभेसाठी उपस्थित आहात हे विसरू नका. आपण विनंती आहे आपल्याला, कोणीही गर्दी करू नका, शांतता राखा. वरती जे भिंतीवरती बसलेले लोक आहेत त्यांनाही विनंती आहे की आता आपण खाली येऊन उभं राहा. आणि खुर्च्यांच्या पाठीमागे जे लोक उभे आहेत, रेलिंगच्या आतमध्ये असलेले सर्व पदाधिकारी, आपण सर्वजण रेलिंगच्या पाठीमागे जा.
अनेक कौटुंबिक सांस्कृतिक कार्यक्रम त्यांचे याच परिसरामध्ये, याच मैदानात झालेले आहेत. परंतु आज या दुर्दैवी घटनेनंतर या तिघांनाही अखेरचा निरोप जो आहे तो याच मैदानात जो आहे तो दिला जातोय.
पाठीमागे भरपूर मोठं ग्राउंड आहे. आपल्याला विनंती वारंवार करीत आहोत,
मोठ्या प्रमाणात त्यांचे सहकारी असतील, त्यांचे परिचयाचे नागरिक असतील, या परिसरातील रहिवासी असतील, त्यांना शेवटची आदरांजली वाहण्यासाठी येथे आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
त्यांच्या समोर लागलेल्या खुर्च्या फक्त नातेवाईकांसाठी रिझर्व केलेल्या आहेत. कृपया सर्वांनी या गोष्टीची नोंद घ्यावी.
आणि थोड्याच वेळात या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील दाखल होणार आहेत. खरं तर ही अत्यंत धक्कादायक आणि दुर्दैवी घटना काल घडली. दहशतवाद्यांच्या चकमकीत जे आहे ते निष्पाप पर्यटकांचा बळी गेलेला आहे. एकूण सव्वीस पर्यटक जे आहेत ते या चकमकीत मृत्युमुखी पडलेले आहेत. त्यातील महाराष्ट्रातील एकूण सहा पर्यटक आहेत आणि आपल्या ठाणे जिल्ह्यातील जे आहे ते डोंबिवलीतील तीन पर्यटक अतुल मोने, संजय लेले, हेमंत जोशी एकाच कुटुंबातील तीन सख्खे मावस भाऊ जम्मू काश्मीरला गेले होते. हेमंत जोशी यांच्या मुलाची दहावीची परीक्षा नुकतीच संपन्न झाली आणि सुट्ट्या असल्यामुळे हा सुट्टीचा काळ कुटुंबासोबत घालविण्यासाठी हे तिघेही भाऊ आपल्या कुटुंबासहित जे आहे ते जम्मू काश्मीरला फिरण्यासाठी गेले होते. परंतु हा काळाचा घाला त्यांच्यावरती झाला आणि दहशतवाद्यांच्या या हल्ल्यामध्ये जे आहे ते या तिन्ही मावस भावांचा दुर्दैवी अंत झालेला आहे, शेवट झालेला आहे. आणि ज्या मैदानात अगदी लहानपणापासून अतुल मोने, संजय लेले, हेमंत जोशी हे खेळत असत, क्रिकेट खेळत असत, त्याच मैदानात जे आहे ते त्यांना शेवटची आदरांजली अर्पण करण्यासाठी, श्रद्धांजली वाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि आपण बघू शकतो या परिसरातील नागरिकही मोठ्या प्रमाणात इथे आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर या घटनेनंतर संपूर्ण जगभरातूनच या दहशतवादी हल्ल्याची निंदा केली जाते. गृह खाता असेल, संरक्षण खाता असेल, सगळे सज्ज झालेले आहेत आणि या घटनेनंतर जे आहे ते संपूर्ण देश जो आहे तो हादरून गेलेला आहे. मोठ्या प्रमाणात सांस्कृतिक कार्यक्रम, विविध कार्यक्रम जे आहेत ते राजकीय सामाजिक क्षेत्रातले रद्द करण्यात आलेले आहेत आणि सर्व स्तरातून या गोष्टीचा निषेध व्यक्त करण्यात येतोय. आपल्या ठाणे जिल्ह्यातील डोंबिवली परिसरात राहणाऱ्या अतुल मोने, संजय लेले, हेमंत जोशी या तीन मावस भावांनाही आपला प्राण जो आहे तो या चकमकीत गमवावा लागलेला आहे आणि या घटनेनंतर सर्व स्तरातून जे आहे ते हळहळ व्यक्त करण्यात येते, दुःख व्यक्त करण्यात येते. महाराष्ट्रातील सहा पर्यटक जे आहेत ते या दहशतवाद्यांच्या चकमकीत मृत्युमुखी पडलेले आहेत. डोंबिवलीचे तीन पर्यटक आहेत, पनवेलचे एक पर्यटक आहेत, तर पुण्याचे दोन पर्यटक आहेत, असे महाराष्ट्राचे सहा आणि या चकमकीत एकूण सव्वीस जे आहेत ते दहशतवादी ठार झालेले आहेत. सॉरी, माफ करा, पर्यटक जे आहेत ते मृत्युमुखी पडलेले आहेत आणि दहशतवाद्यांच्या या चकमकीत जे आहे ते निष्पाप पर्यटकांना आपला जीव जो आहे तो गमवावा लागलेला आहे. बागशाळा मैदान जो डोंबिवली स्थानकापासून अगदी हाकेच्या अंतरावरती हे ठिकाण आहे, शाळेचं मैदान आहे. याच मैदानात कोणी एकेकाळी अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी हे तिघे भाऊ क्रिकेट खेळायचे. हा संपूर्ण परिसर त्यांना ओळखत असत. मागील अनेक वर्षांपासून ते या परिसरामध्ये वास्तव्यास आहेत, परंतु आपल्या मुलाच्या दहावीच्या परीक्षेच्या सुट्ट्या लागल्याच्या नंतर हे कुटुंबीय ही सुट्टी घालविण्यासाठी जम्मू काश्मीरला फिरण्यासाठी गेलं होतं आणि तिथेच काळाचा घाला जो आहे तो या कुटुंबावरती झालेला आहे. हे तिघही मावस भाऊ जे आहेत ते या दुर्दैवी घटनेमध्ये दहशतवाद्यांच्या गोळीबारामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत आणि या तिन्ही भावांचं पार्थिव जे आहे ते थोड्याच वेळात इथं आणलं जाणार आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्रीही येथे असणार आहेत आणि त्यांच्या माध्यमातूनही इथे ही श्रद्धांजली वाहिली जाणार आहे. आणि मोठ्या प्रमाणात आपण जर पाहिलं तर या परिसरातील स्थानिक नागरिक असतील, कल्याण डोंबिवलीमध्ये राहणारे रहिवासी असतील, तेही येथे आलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्या माध्यमातूनही या तीनही मावस भावांना शेवटची आदरांजली वाहण्यासाठी एकच गर्दी आपल्याला बागशाळा मैदानात झालेली पाहायला मिळते. आपण संपूर्ण ही परिस्थिती पाहू शकतो. बाहेरही आपण जर पाहिलं तर जे सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांना श्रद्धांजली अर्पण करता यावी त्यांच्यासाठी आपण बघू शकतो बाहेर ही व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री इथे येणार असल्यामुळे प्रोटोकॉल जे आहे ते फॉलो केले जात आहेत, आपण पाहू शकतो. आणि समोरच्या दृश्यामध्ये जिथे आपल्याला बॅनर पाहायला मिळतो तिथेच तिघांचंही पार्थिव जे आहे ते ठेवलं जाणार आहे. आणि या घटनेनंतर संपूर्ण या डोंबिवलीच्या परिसरामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येते आणि मोठ्या प्रमाणात आसपासच्या परिसरातील नागरिक असतील, सामाजिक, राजकीय, विविध क्षेत्रातील मान्यवर असतील, ते इथे येण्याची जी आहे ती सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माध्यमातून हे व्यवस्थापन इथे करण्यात आलेलं आहे. दहशतवाद्यांच्या चकमकीत काल सव्वीस निष्पाप पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला आणि याचमध्ये ठाणे जिल्ह्यातील डोंबिवलीचे अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी हे तीन सख्खे मावस भाऊ हे देखील फिरण्यासाठी जम्मू काश्मीरला गेले होते आणि तिथेच दहशतवाद्यांच्या या चकमकीत जे आहे ते निष्पाप या तिन्ही मावस भावांना आपला जीव गमवावा लागला आहे. थोड्याच वेळात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री इथे येणार आहेत आणि अतुल मोने, संजय लेले, हेमंत जोशी या तिन्ही भावांना इथे भावपूर्ण श्रद्धांजली जी आहे ती वाहिली जाणार आहे. या संपूर्ण घटनेविषयी प्रत्येक अपडेट, प्रत्येक बातमी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू.